इंस्टाग्रामवरती आपला हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल गेला आणि त्यावरती बऱ्याच कमेंट होत्या की टब cleaning चा व्हिडिओ बनवा, तर त्यासाठी मी आज हा tub cleaning चा व्हिडिओ बनवते आहे. तर ही माझी जी आहे ती फुल्ली ऑटोमॅटिक सॅमसंगची मशीन आहे आणि त्याच्या आत ही जे चक्र आहे ते आपण काढायचं आहे. तर पाण्याच्या मदतीनं किंवा मग स्क्रूड्रायव्हरच्या मदतीनं हे इझिली निघून जातं. तर या ठिकाणी हा जो स्क्रू आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आतली ही चक्र जे आहे, चक्री जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर मी वरचेवर एक 6 महिन्यातून हा टब जो आहे तो क्लीन करत असते, त्यामुळं हा एवढा घाण झालेला नाही आहे. पण जर का तुम्ही 2-3 वर्ष टब जो आहे तो डीप क्लीन केला नसेल तर त्याच्यामध्ये प्रचंड घाण असणार आहे. नक्की एकदा चेक करा आणि आपण घाण मशीनमध्ये कपडे धुतोय का स्वच्छ ते एकदा नक्की चेक करा. तर यातला हा जो फिल्टर आहे तो देखील मी इथं क्लीन केलेला आहे, थोडंसं लिक्विड घातलं यामध्ये आणि त्यानंतर हा जो टब आहे हा पूर्ण ब्रशच्या मदतीनं डीप क्लीन करून घेतलेला आहे. त्यानंतर याच्या आतला जो भाग आहे तो सुद्धा स्वच्छ असा आपण क्लीन करून घ्यायचा आहे. हे जे चक्र होतं आतमधलं ते देखील ब्रशनी छान क्लीन करून घेतलेलं आहे. पाणी सगळं ड्रेन करून घेतलं आहे मशीनमधलं आणि स्वच्छ चकचकीत असं मशीन आपलं वापरण्यासाठी तयार आहे.